रुक्मिणी बावरी झाली ग झाली, रुक्मिणी बावरी झाली ग झाली. विठ्ठलाची नवरी झाली ग झाली, विठ्ठलाची नवरी झाली ग झाली. धरणी परगट झाली ग झाली, धरणी परगट झाली ग झाली. इटुरायाची नवरी झाली ग झाली, इटुरायाची नवरी झाली ग झाली. भीमकाची लाडाची बाई लेक ग लेक, लाडाची लेक ग लेक. बाई दिसायला लाखात एक ग एक, बाई दिसायला लाखात एक ग एक. लाडा लाडान बावरी झाली ग झाली, लाडा लाडान बावरी झाली ग झाली. विठ्ठलाची नवरी झाली ग झाली, विठ्ठलाची नवरी झाली ग झाली. रुक्मिणी रुसून बसली ग बसली, रुक्मिणी रुसून बसली ग बसली. विठुरायाला बघून हसली ग हसली, विठुरायाला बघून हसली ग हसली. चंद्रभागेला आलाय पूर ग पूर, चंद्रभागेला आलाय पूर ग पूर. रुक्मिणी बावरी झाली ग झाली, रुक्मिणी बावरी झाली ग झाली. इठुरायाची नवरी झाली ग झाली, इठुरायाची नवरी झाली ग झाली. चंद्रभागेला आलाय पूर ग पूर, चंद्रभागेला आलाय पूर ग पूर. चंद्रभागेला आला.